नमस्कार मित्रांनो, आज विषय आहे आरक्षणासंदर्भात. कारण जेव्हा समजायला लागलं ना तिथपासून मी ऐकतोय, प्रायव्हेट क्षेत्रामध्ये काम करायला गेलात ना तर असे काही घटक असतात जे मुद्दामहून तुमच्या जवळ येतात आणि त्यांना समजलं की तुम्ही बौद्ध आहात तर तुम्हाला मुद्दामहून विचारणार, अरे तुम्हाला तर आरक्षण आहे ना, मग तुम्ही गव्हर्मेंट नोकरीमध्ये का नाही ॲप्लाय केली किंवा ॲप्लिकेशन का नाही टाकलं, तुम्हाला आरक्षण आहे ना. हे त्यांचे बोलण्याची पद्धत असते. कारण तुम्ही प्रायव्हेटमध्ये कामाला गेलात की लगेच तुम्हाला ते टोनिंग ॲटोमॅटिकली बदलतात की तुम्ही आरक्षण आहे तर तुम्ही गव्हर्मेंटला ॲप्लिकेशन करायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांना एक सांगू इच्छितो की आरक्षणाचा फायदा हा फक्त बौद्ध घेत नाही आहे, तुमचा गैरसमज आहे आणि तुम्हाला हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण तुम्ही हरामखोरपणा करणं कधी सोडत नाहीत आणि तुमचा हरामखोरपणा हा चालूच असतो. कारण तुम्ही समोरच्याला त्याला दाखवून देता तो एकटा पडला की, कारण तुम्हाला माहिती पडतो की हा बौद्ध समाजाचा आहे म्हणजे ह्याला कुठेतरी थोडा आरक्षणाचं थोडं दाखवून देऊया. पण लक्षात ठेवा, आरक्षणाबद्दल दोनच धर्म, दोनच जाती, म्हणजे एक धर्म आणि हिंदूमधली एक जात. लक्षात घ्या, विषय काय सांगतोय, बौद्ध आणि हिंदूमधली एकच जात ह्यांनाच आरक्षणाबद्दल पूर्ण माहिती आहे. तो जरी 10वी शिकलेला असेल किंवा 8वी शिकलेला असेल किंवा 15वी शिकलेला असेल तरी त्याला आरक्षणाबद्दल पूर्ण माहिती आहे. का? कारण तो संविधान वाचतो आणि संविधान वाचून तो माहिती घेतो, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे. बाकीच्या ज्या जाती आहेत हिंदूमधल्या त्यांना एवढं काय आरक्षणाबद्दल माहीत नाही. माहिती असतं तरी पण ते काय सांगतात की त्यांना माहिती नाही. आता आपण जाणून घेऊया कोणाला किती टक्के आहे. तर सर्वात पहिलं SC, SC म्हणजे बौद्ध किंवा अनेक जाती त्याच्यामध्ये SCमध्ये आहे. SCला आरक्षण आहे 13%. किती आहे? 13%. त्याच्यामध्ये ना 13%मध्ये हिंदू किती आहेत माहिती आहे का? हिंदू जाती 58, म्हणजे 68, 58 आणि फक्त एक जात बौद्ध आहे त्याच्यामध्ये. 58मध्ये एक जात फक्त बौद्ध आहे आरक्षणामध्ये आणि त्यांना आरक्षण किती आहे टोटल? 13%. आणि ST 7% आरक्षण आहे. किती? 7% आरक्षण. समाविष्ट हिंदू जाती 47. हिंदू जाती किती आहेत? 47. OBC 19% आरक्षण आहे, त्यामध्ये समाविष्ट जाती 346. किती आहे? 346 जाती, त्या सर्व हिंदू. SBC 2%, किती? 2% SBC, त्यामध्ये 7 जाती आहेत. कुठच्या? हिंदू. VJ 3% आरक्षण आहे, जाती किती आहेत? 14, सर्व हिंदू. NTB 2.5%, त्यामध्ये समाविष्ट जाती किती आहेत माहिती आहे का? किती? 28 अधिक 7, सर्व हिंदू. NTC 3.5%, त्यामध्ये समाविष्ट सर्व जाती हिंदू, एक जात आहे हिंदू. NTD 2%, त्यामध्ये समाविष्ट हिंदू जात 1. म्हणजे एवढं सगळं हिंदूंनाच आहे, फक्त बौद्धांना 13%मधला 1%, म्हणजे त्याच्यामध्ये पण 13%मध्ये पण 58 जात आहेत. किती? 58 जाती आहेत हिंदू. त्या हिंदू लोकांना भेटतो त्या 13%चा आरक्षणाचा फायदा. आणि बौद्धांना किती? फक्त एक बौद्ध जात आहे त्याच्यामध्ये. आणि एवढ्या 13%मध्ये आरक्षण पकडलं ना तर 3%, किती? 0.3% आरक्षण फक्त बौद्धांना भेटतं. आणि त्याच्यामध्ये बौद्ध खुश आहे, कारण डॉक्टर आंबेडकरांनी आरक्षण देताना बौद्धांचा विचार केला, नवबौद्धांचा विचार किंवा बौद्धांचा विचार केला, परंतु सर्वात प्रथम SC, ST, OBCंचा विचार केला, कारण OBCना 19% आरक्षण दिलं 346 जातींना. आणि तरी पण हे काय बोलतात ना, किडे आहेत जे वळवळतात, ते वळवळणारे किडे हमेशा कुठं एकटा बौद्ध दिसला प्रायव्हेट सेक्टरला की त्याला विचारणार की तुम्हाला तर आरक्षण आहे ना, मग तुम्ही तिकडे गव्हर्नमेंटला ट्राय करायची ना. अरे पण सांगू इच्छितो की ह्या आता BJP सरकारने 2014पासून केंद्रामध्ये BJP आली तिथपासून गव्हर्नमेंट सेक्टर सगळं प्रायव्हेट करत चाललेत. आणि प्रायव्हेटायझेशनमध्ये पण 8 तासाची नोकरी 12 तास केला नाही आहे. लक्षात ठेवा, बौद्धांना डिवचताय, उद्या तुमची वेळ आहे आणि 12-12 तास आहे ना तुम्हाला राबावं लागणार आहे ह्या प्रायव्हेट नोकरीमध्ये. म्हणजे सकाळी घर सोडायचं आहे, संध्याकाळी घरात जायचं आहे. वेळ आत्ताच विचार करा आणि विरोध करा, तरच वाचाल आणि शिकाल आणि ह्या भारतामध्ये टिकाल. धन्यवाद मित्रांनो. तर हे सगळे आरक्षणाचं जे तुम्ही सांगताय की बौद्धांना आरक्षण, बौद्धांना चुकीचं आहे, ते सर्व हिंदू लोक आणि त्याच्यामध्येच सर्वात जास्त फायदा घेतात, संविधान वाचतात ते ब्राह्मण समाज. आणि आत्ता ब्राह्मण समाजांना 10% आरक्षण दिलं आहे, लक्षात घ्या, BJP सरकारने. आणि उच्च पदावरती सगळे ब्राह्मण आहेत. नेपाळसारखी परिस्थिती भारतामध्ये आहे.
इथे कलेक्टर, DT, IPS, मोठे मोठे जज ह्यांना उच्च पदावरती बसवलेत ब्राह्मणांना. लक्षात घ्या, तुम्ही खालचे सगळे आता हळूहळू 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 दडपशाही खाली चाललेत मोदीच्या राज्यात. हे हिंदू राष्ट्र जी संकल्पना आहे ना, हे हिंदू राष्ट्र संकल्पना नाही आहे, ही ब्राह्मण राज संकल्पना आहे. विषय लक्षात घ्या, तुम्ही सुधरा. कुठेतरी मोर्चे काढू नका, पाहिजे तिथे मोर्चे काढा. धन्यवाद मित्रांनो. काय चुकलं असेल तर माफ करा, पण सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.